नमस्कार. आज नगर या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी झाली आणि आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब प्रचंड बहुमताने विजयी झाले आणि आपल्या शिर्डी लोकसभेचे पुन्हा एकदा ते खासदार झालेले आहेत. त्याबद्दल सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या वतीनं आणि अकोले तालुका शिवसेनेच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. मित्र हो, खरं म्हणजे आपल्या सहा तालुक्यापैकी दोन तालुक्यातून वाकचौरे साहेबांना लीड मिळालेलं आहे. त्यात अकोले तालुक्यातून अडुसष्ट हजाराचं लीड मिळालं आणि संगमनेरमधून एकतीस हजाराचं लीड मिळालं. त्यामुळे या दोन्ही तालुक्यातील मतदारांचे, सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि उर्वरित चारही तालुक्यातील शिवसैनिक असतील किंवा सर्व विविध पक्षांचे पदाधिकारी असतील यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि आमचे जे नेते आहेत, पवारसाहेब असतील, उद्धव साहेब असतील, राहुल गांधी साहेब असतील किंवा थोरात साहेब असतील, या सर्व मान्यवरांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा वाकचौरे साहेबांचे हार्दिक अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद.
ओके.
आज संपूर्ण शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे आणि विशेषतः शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आपला माणूस आपल्यासाठी हे वाक्य ज्यांनी सर्वसामान्य जनतेच्या मने मनामध्ये कोरलं ते आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब या ठिकाणी प्रचंड मताने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्याबद्दल मी प्रथमतः संपूर्ण शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्व तमाम जनतेचे मी मनापासून आभार मानतो. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष, त्यामध्ये शिवसेना असेल, काँग्रेस असेल, शरद पवार गट असेल, त्याचबरोबर भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व सर्व समविचारी संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, आम आदमी पार्टीच्या सर्व प्रमुख कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. कारण सर्वांच्या कष्टाने, सर्वांच्या प्रयत्नाने आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय थोरात साहेब असतील यांचे हात बळकट करण्यासाठी आणि या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी अगदी बिनधास्तपणे या देशातील हुकुमशाहीला गाडण्यासाठी सगळ्यांनी अगदी बिनधास्तपणे या ठिकाणी मतदान केलेले आहेत. आणि म्हणून हा विजय हा उद्धव साहेबांना आणि पवार साहेबांनी देशातील काँग्रेसच्या तमाम नेत्यांच्या चरणी हा विजय समर्पित करण्याइतका मोठा विजय आहे. कारण देशामध्ये जी लाट आहे ती लाट थोपवण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. वाकचौरे साहेबांच्या विजयामध्ये मला विशेष करून अकोले तालुक्यातील जनतेचे मनापासून आभार मानायचे आहेत. अकोले तालुक्यातील सर्वपक्षीय नेते ज्यांनी ज्ञात अज्ञात पडद्याच्या पाठीमागे राहून सुद्धा अनेकांनी या ठिकाणी मदत केलेल्या आहेत, त्या सुद्धा हितचिंतकांचे मनापासून आभार मानतो. अकोले तालुक्यातील सर्व जनतेचे आभार, सर्वपक्षीय नेत्यांचे आभार आणि पुन्हा एकदा आपण अशाच प्रकारे महाविकास आघाडीच्या बरोबर राहावं अशा प्रकारची विनंती करतो आणि सगळ्यांचे आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी पूर्ण झालेली आहे. आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सन्मान सन्माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब हे आज खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीतील शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्वच घटक पक्षांनी अत्यंत चांगली मदत करून सन्माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांचा आज या ठिकाणी विजय झालेला आहे. उद्धव साहेबांना जो काही आम्ही शब्द दिला होता, भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या ज्यावेळेस आम्ही शिवसेनेत प्रवेश केला त्यावेळेस जिल्हा प्रमुख आदरणीय खेवरे नाना असतील, आम्ही सांगितलं ज्यावेळेस वाकचौरे साहेबांना खासदार करून आणू त्याच वेळेस परत आम्ही मातोश्रीवर येऊ आणि तो शब्द आम्ही या ठिकाणी राखलेला आहे. अकोले तालुक्यातील असतील, संगमनेर तालुक्यातील असतील, कोपरगाव तालुक्यातील असतील, राहता तालुक्यातील असतील, श्रीरामपूर तालुक्यातील असतील, नेवासा तालुक्यातील असतील, सर्व शिवसैनिक महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत काबाड कष्ट करून हा विजय आज या ठिकाणी संपादन केलेला आहे. आणि म्हणून जी काही ज्यांनी गद्दारी केली होती त्या गद्दारीचं फळ लोखंडे साहेबांना या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जनतेने या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून खासदार वाकचौरे साहेबांचा विजय विजय हा माननीय उद्धव साहेब असतील, माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय राहुल गांधी साहेब असतील, या महाविकास आघाडीच्या नेत्यांचा विजय आहे. आणि म्हणून अकोला तालुक्यामध्ये अडुसष्ट हजाराचं लीड हे अकोला तालुक्यातील जनतेने दिले. सर्वप्रथम मी अकोला तालुक्यातील सर्व जनतेचं महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. त्यानंतर संगमनेर तालुक्यातील जनतेनं एकतीस हजाराचं लीड दिले, त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि वाकचौरे साहेबांचं अकोला तालुका महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज अहमदनगर येथे शिर्डी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिर्डी लोकसभेचे विजयी उमेदवार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे यांच्या विजयासाठी महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी जे रात्रंदिवस मेहनत घेतली व हा विजय खरं तर जनतेने हातात घेतलेला विजय होता. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली होती, म्हणून सर्वप्रथम हा विजय जनतेला समर्पित करतो. आज या ठिकाणी अकोले असेल, संगमनेर असेल आणि इतर जिल तालुक्यातून भाऊसाहेब वाकचौरे यांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी मतदान झालं. जवळपास पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांनी ते घवघवीत मतांनी विजयी झाले. त्याबद्दल तमाम शिर्डी लोकसभेच्या सर्व मतदारसंघाचे मतदारांचे आभार मान व्यक्त करतो आणि ज्या कार्यकर्त्यांनी यासाठी मेहनत घेतली त्या सर्वांचेही आभार व्यक्त करत असताना दुसऱ्या ठिकाणी आज नगर दक्षिणमध्ये सुद्धा जायंट किलर ठरलेले ते निलेश लंके, ते निलेश लंके यांनी या महाराष्ट्रातील एक विद्यमान खासदार आणि अतिशय धनवान असणाऱ्या एका उमेदवाराचा पराभव करून धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय निश्चित होतो हे या ठिकाणी दाखवले आहेत. एकंदरच देशातला ट्रेंड पाहता, महाराष्ट्रातला ट्रेंड पाहता ही जनता या महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये सत्ता स्थापन करू पाहत आहे. जनतेने एक ट्रेंड दिलेला आहे, त्याबद्दल ही जी बदलाचे वारे वाहिलेले आहे त्याबद्दल जनतेचे सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन व्यक्त करतो. अकोले तालुक्याचं विशेष कौतुक, कारण जवळपास अडुसष्ट हजाराचा लीड भाऊसाहेब वाकचौरे यांना त्यांनी अकोले तालुक्यातून दिलं, त्यामुळे त्यांचा हा जो विजय आहे तो सुकर झाला. त्यामुळे सर्वांचं अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद.